राजयुवा काव्यकरंडक राजयुवा प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य चौथ्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित ऑनलाईन काव्यवाचन स्पर्धेकरिता मी गणपत रामचंद्र तरंगे माझे स्वरचित पती पत्नी संवाद गीत सादर करत आहे. अगं कारभारणी. घरात का तू बडबड करी, नाही ध्यान तुझ कामावरी. अग कारभारणी, ऐकून घेतो म्हणून येऊ नको अंगावरी. अग कारभारणी, ऐकून घेतो म्हणून येऊ नको अंगावरी. रोज सकाळी तुझ्या अगोदर मीच उठून बसतो ग, पोरांचंही समद काही मीच आवरत असतो ग. झोपेतच तू बडबड करी, पोर शाळेत गेली तरी. अग कारभारणी, ऐकून घेतो म्हणून येऊ नको अंगावरी. अग कारभारणी, ऐकून घेतो म्हणून येऊ नको अंगावरी. तुझ्या बाबाची लेक लाडकी झालीस माझी राणी ग, हुंडा मुळीच घेतला नाही तो बघतेस घेतल्या वाणी ग. नको दाऊ तुझा भलता तोरा, कामात हातभार लावना जरा. ग कारभारणी, ऐकून घेतो म्हणून येऊ नको अंगावरी. अग कारभारणी, ऐकून घेतो म्हणून येऊ नको अंगावरी. माहेरची ती तुझी माणस जगात जणू भारी ग, दिसत्यात खोडील तुला तेवढी माझीच माणसं सारी ग. तू नाव कुणाला ठेवू नको, तू गुणगान कुणाच गाऊ नको. आग कारभारणी, ऐकून घेतो म्हणून येऊ नको अंगावरी. आग कारभारणी, ऐकून घेतो म्हणून येऊ नको अंगावरी. कारभारणीची दोन कडवी. नका सांगू बाय तुमचं इथं कौतिक मुळी काही हो, मी हाय म्हणून टिकली इथं तुम्हाला कळत नाही हो. लोक बोलतात वरचे वरी, माहीत नाही काय चाललंय घरी. अहो कारभारी, किती जीव मी लावू सांगा तुम्हावरी. अहो कारभारी, किती जीव मी लावू सांगा तुम्हावरी.
कौतिक माझं करा की जरा, मी बायको सुगरण आई हो. घरोघरी हाय मातीच्या चुलीन, कोणाला देणं घेणं नाही हो. रातचं पाणी तुम्हीच भरा, डोकं दाबून द्या की जरा हो कारभारी. किती जीव मी लावू सांगा तुम्हावरी अहो कारभारी. किती जीव मी लावू सांगा तुम्हावरी. अग घरात का तू बडबड करी, नाही ध्यान तुझ कामावर अग कारभारणी. ऐकून घेतो म्हणून येऊ नको अंगावरी अग कारभारणी. ऐकून घेतो म्हणून येऊ नको अंगावरी. ऐकून घेतो म्हणून येऊ नको अंगावरी.